हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. आजचा दिवस खूप सुंदर असा जावो. आज घातलेली आहे साडी छान अशी, इकडे बघू शकता. आणि खूप पक्षी का ओरडतायत आज? तर खूप दिवसांनी साडी घातलेली आहे, गुरुपौर्णिमेला घातली होती. आणि साडी घालायचं कारण म्हणजे आमच्या बाजूला जे आहेत ना, तर त्यांच्यात महालक ते कर्नाटकचे आहेत, पण त्यांच्या इकडे श्रावणामध्ये हे घालतात, काय बोलतात, महालक्ष्मीचं असं काहीतरी, म्हणजे आपण कशी गौरी मानतो तसं ते महालक्ष्मीचं त्यांचं व्रत वगैरे असतं, काहीतरी असं आहे. तर ते होतं. मग ते सवासणी वगैरे आपल्याकडे जसं असतं सवासणी, तसं त्यांच्याकडे पण सवासणी असतात. मग तेच होतं म्हणून मी गेली होती तिकडे. आणि तिकडे गेली पण तनयचा झाला असं की तनय स्कूलला एक वाजता जातो आणि त्याचा आवरण्यात, त्याला नाश्ता जेवण वगैरे सगळं हे करण्यामध्ये मला माझं फ्रीजकडे लक्ष गेलं नाही, कारण आज जे घमेला आपण ठेवलं होतं छोटंसं, तर त्याच्याकडं काय माझं लक्ष गेलं नाही. आणि सकाळी म्हटलं मी काढेन, पण कामामध्ये विसरली आणि पूर्ण ते भरून जेव्हा भांडी घासताना माझ्या तनय गेला आणि मग भांडी घासताना लक्षात आलं की हे पाणी का त्यातलं काढलं पाहिजे, म्हणून बघायला गेली तर पूर्ण फ्रीजमध्ये सर्व पाणीच, बर्फ तर वितळला थोडा राहिला, पण पूर्ण फ्रीजमध्ये सर्व पाणीच झालेलं आहे. आणि मला एक ना एक वाजता जायचं होतं जेवायला, म्हणजे ते त्यांचा कार्यक्रम होता तिकडे. आणि इतकी गडबड होती, म्हटलं पाणी तसंच ठेवलं तर काही खरं नाही. आणि ते काढता पण येत नव्हतं, ग्लासने म्हटलं काढून बघावं, आणि उचलायला गेले तर सगळं सांडलं. मग म्हटलं उचलून तर बघावं, सांडलं तर सांडलं. सगळ्या भाज्या पहिल्या बाहेर काढल्या, सगळं त्याच्यावर जे कागद ठेवले होते ना, तर ते पण सगळे खराब झाले, खराब म्हणजे ओले झाले, ते काय सुकून जातील तसं काय नाही. आणि मग नंतर म्हटलं पाणी वगैरे सगळं काढून घ्यावं. पाणी काढताना ते सांडलं माझ्याकडून, दाखवते पाणी. आता फ्रीज मी बंद केला आहे, पाणी तर बऱ्यापैकी यातलं आहे ना झालं आहे. फ्रीज म्हणजे बऱ्यापैकी हे झालं आहे, पाणी यात पडतं आहे अजून आहे, भरलं आहे. आणि हे असं मग संपूर्ण झालं. तर असं पाणी सगळं बाहेर आलं. आणि गडबड पण होती, बोलवायला पण आले होते की या म्हणून, सगळेजण आले, फक्त माझी वाट बघत होते. मी पण तनेसाठी थांबले होते. मी पण म्हटलं की भांडी पटपट घासून घेते आणि मग जाईन, पण भांडी तशीच घासून ठेवली, धुतली तर नाहीत. डायरेक्ट म्हटलं फ्रीज बघावा, फ्रीजमधून तसा गोंधळ झाला. आणि तुम्हाला पसारा दाखवते मी, असंच ठेवून गेली कारण परत बोलवायला आली होती त्यामुळं. कारण जर आवरत बसले तर तिकडं सगळ्या वेट करत म्हणजे वाट बघत बसले असते ना, मग कशाला उगाच आपल्यामुळं दुसऱ्यांना उशीर. तर इकडं आहे तर ते सगळं जे कापड मी पुसायला घेतलेलं ते वगैरे सगळं मी तसंच ठेवलं, भाज्या वगैरे तशाच बाहेर काढल्या, ते का कागद वगैरे ते तसेच ठेवले, गडबडी दरवाजा लावला आणि तसेच गेले. भांडी पण तसेच आहेत, सर्व गोंधळ असा झाला. आणि लक्षात नव्हतं त्यामुळं तर ही अशी गोष्ट झाली. काय आता करावं ते समजलं नाही. फ्रीज मी थोडासा बंद केला आणि तसंच मग सुकायला ठेवला. तर आता तसंच आहे, छ झाला क्लीन तो. तर काल फ्रीज केला, परत आज परत क्लीन करावा लागला. तुम्हाला दाखवते मी पसारा माझा कसा पडला आहे ते. तर पाणी दिसत असेल, हे कापड असंच मी ठेवून गेले का तर सगळीकडे पाणी वगैरे जाऊ नये त्यासाठी. हे पातेल्यामध्ये भाज्या आहे ती तशी साफ करून ठेवले, बाकी काय एवढं नाही. हे पिशव्या वगैरे आहेत, मी अशाच ओढून ठेवल्या होत्या त्यामुळे त्याच्या राहिल्या व्यवस्थित आहेत. आणि कोथिंबीर वगैरे आहे. हे पातेलं मी घेतलं होतं पाणी काढायला आणि हे बघा हे असंच ठेवले. थोडंसं आता हे काय करते, ओलं झालं आहे, पूर्ण पाणी गळतं आहे सगळं पाणी. हे व्यवस्थित आता मला उन्हात ठेवलं पाहिजे, नाहीतर मग खरं नाही का. थोडंसं ठेवते इथे आहे सगळं. तर चला आता झालं आहे सगळं तिथं बाहेर नेऊन ठेवलं आहे. आता हे आवरून घेते, नाहीतर मग काय होईल सगळं म्हणजे उशीर पण होईल मला. त्यासाठी सगळं गॅस वगैरे क्लीन करून गेली, भांडी पण मग इथं अशी तशीच पसारा मी ठेवला. आता ती घासून फक्त ठेवली, तर आता फक्त धुवून ठेवते. आणि हा पसारा आहे ना सगळा असा व्यवस्थित लावून ठेवते आता फ्रीजमध्ये, एवढं काय पाणी वगैरे हे होणार नाही. आणि खालचं आहे ना सगळं पुसून घेते. आता मस्त असं क्लीन झालं आहे आणि छान असं झालं आहे. इकडं आहे तर ते सुकवायला ठेवलं, थोडा फॅन लावला आहे. आणि इकडं भाज्या मग बाजूला सेट ठेवला. जास्त काय भाज्या नाही आहेत, थोड्याशाच आहेत. तर नशीब असं म्हणजे इकडं गेलं नाही, देव देव पूजा वगैरे केलेलं म्हणजे इकडं असं आलं नाही, नाहीतर मग खूप पाणी खाली आलं असतं, संपूर्ण घरामध्ये झालं असतं. म्हणून आता हे काय केलं, बरं झालं इकडं आलं नाही. आणि मी कापड लावून गेली होती जाताना, जेणेकरून पाणी सगळीकडे जाऊ नये त्यासाठी. तर चला मंडळी, जास्त वेळ काय घेत नाही मी आता. काय करते, भांडे ती पहिली सगळी घासून घेते, नंतर तुमच्यासोबत बोलते. आणि त्यांनी ओटीमध्ये काय दिलं ते पण बघते. पहिल्यांदाच बघितलं पण छान आहे, पण ते कशासाठी त्याचा यूज होतो ते पण मला माहीत नाही. तुम्हाला मी दाखवते नंतर. पहिली काय करते मी, भांडी आहेत ना तर ती घासून घेते.
मी ना इकडे सगळी भांडे वगैरे घासून घेते. आता साडीवरच भांडे घासणार होते, कारण भांडे घासायला साडीवर जमत नाही, खूपच म्हणजे असं कसं तरी होत होतं, कारण ड्रेसची सवय झालेली आहे आणि पटपट पटपट घासता पण येत नव्हतं, कारण साडी ओली व्हायची भीती वाटत होती, खराब व्हायची भीती वाटत होती. म्हटलं चला आला चान्स साडीवर भांडे घासायचं, तर म्हटलं घासून घेऊया, कारण हे फक्त गावाकडेच गेल्यावर साडीवर भांडे घासणं वगैरे हे होऊन जातं, इथे काय एवढं नसतं त्यामुळं.
तर म्हणून साडे चला भांडे वगैरे सगळे आहेत ना तर ते घासून घेतले मी आता.
तर बघू शकता kitchen वगैरे सगळं आवरून झालं, क्लीन करून झालं मस्त असं. आणि क्लीन झाल्याशिवाय मला काही हे होत नाही, चेन पडत नाही. कारण मी जेवायला जरी तिकडे गेले तरी माझं पूर्ण लक्ष इकडं kitchen कडे होतं. तरी मी असं मग छान असं बऱ्यापैकी सगळं क्लीन करून घेतलं आणि बऱ्यापैकी नाही मस्त असं क्लीन करून घेतलं. आणि हे नेहमीच्याच रुटीनमधलं आहे. तर तुम्हाला एक सांगायचं म्हणजे मी जिथे गेली त्यांनी ओटी, ते कर्नाटकचे आहेत पण त्यांची ओटी वगैरे भरली, आपल्यासारखी सेम ओटी भरली आणि एक वस्तू दिली आहे. छान आहे वस्तू, पण त्यात काय ठेवायचं हे मला माहीत नाही, तर तुम्हाला मी दाखवते काय आहे ते. तर बघू शकता ही अशी एक बॅग दिली, त्या बॅगमध्ये दिले आणि मला म्हणजे आम्ही चौघ पाच जण होतो त्याच्यामध्ये. हा नारळ असतोच, ओटी भरलेली आहे. हे सुपारी आहे आणि ही पण मी वेगळ्या पद्धतीची पाहिली सुपारी, हे एक दिले. ही सुपारी आहे पण ही बघा ना कशी वेगळ्याच पद्धतीची आहे. असं मला पहिलं रुद्राक्ष वाटलं, पण तुम्हाला आवाज खूप येणार आहे कारण काम चालू होतं त्यामुळं. तर इकडं आहे ना हे असं सुपारी आहे, तर ती रुद्राक्ष टाईप मला पहिले वाटले. हे हळदी कुंकू हे देतात संक्रांतीला आणि हे तर हे असं आहे. तर ही केळ आहेत, हे केळ बघू शकता, मला काय दाखवते, पण ही खूप दिवसांनी अशी मी केळी पाहिलेत त्यासाठी म्हणते. आणि ही चवीला पण खूप सुंदर लागतात केळी. आणि तुम्हाला मी दाखवायचं म्हणजे दाखवते तुम्हाला, हे या टाईपमध्ये आहे, ओपन करते, हे बघा हे असं आहे.
तर हे मी सर्च केलं तर हे याचा उपयोग आहे ना तर तो दिवा आपण असतो ना तो ठेवू शकतो. जी पंती आपले देवारे बसले असते तर ती पंती ठेवू शकतो आणि त्याने आहे ना सगळीकडे असा उजेड वगैरे छान असा पडतो आणि दिसताना पण खूप सुंदर दिसतं. तर तसे अशा प्रकारे दोन दिले होते त्यांनी. आणि पहिलं मला समजलं नव्हतं नक्की काय आहे, पण मी नंतर सर्च केलं, पाहिलं, ऑनलाईन वगैरे पाहिलं तर हे त्यासाठी आहे. दिवा वगैरे आपण ठेवू शकतो, मस्त असा उजेड वगैरे पडतो आणि आरती वगैरे करताना हे एकदम सुंदर दिसतं. ओवाळायचं वगैरे जर असेल तर त्यासाठी. तर मस्त असे दोन दोन मिळाले होते आणि ओटीमध्ये त्यांनी ते दिले होते.
तर बघू शकता छान अशी तयार झालेली आहे. जायचं आहे, उशीर झाला आहे, जास्त काय आता मी व्हिडिओ शूट करत बसत नाही कारण खूपच मग नंतर लेट होईल त्यासाठी. चला.
पेपर एक सबमिट करायचा आहे. तिथं जाते, तिथं काय व्हिडिओ वगैरे शूट करत बसत नाही. आणि नंतर माघारी त्यालाच घेऊन यायचं आहे. पाच वाजता संपणार आहे ओपन डे. नंतर लगेच तिथून त्यालाच माझ्यासोबतच घेऊन येणार आहे. तो काय आता लेट सुटणार नाही. आजचे दिवस माझ्या माझ्याबरोबरच येते येईल. तर चला जाते मी तिकडं.
तर आहे ना, आल्यावर व्हिडिओ काय शूट करत बसले नाही, आता इथेच एंड करते कारण उशीर झाला होता त्यामुळं. चला आता स्वयंपाकाला लागते आणि इथेच व्हिडिओ एंड करते. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.